तर मित्रांनो, आपल्याला आज आपल्या व्हिडिओची सुरुवात इंग्लिशनं करायची आहे. तर बघू जमते का? Welcome to my new blog channel subscribe. Welcome to blog channel video. Last प्रयत्न करून बघू. Welcome to blog like subscribe channel subscribe करा. Welcome to new blogging channel subscribe like. छे. तर नमस्कार मित्रांनो, ज्ञानोबा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मराठी कशी जमते बघा बरं. व्हिडिओ जर आवडला तर फक्त आणि फक्त चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट आणि शेअर हे तुमच्या मनावर. फ्री येते नाही तुम्हाला, करू वाटलं करा, नका करा, फक्त आणि फक्त चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आपण बघूत मालकीन काय करायली या, एक 2 मिनिटाची झलक. अहो, आपण महाराष्ट्रीयन आहोत, महाराष्ट्रात राहणारे मराठी माणसं, काय ते इंग्लिशच्या नादाला लागायचं आहे? बरं, दे की 1000 रुपये.
तुम्हाला इंग्लिश येते की?
मला का?
हां, खडखड वाचित मग ते उगं व्हिडिओ टाकीत काय वाचा येत नसल्यास.
मला इंग्लिश येते आहे बरं, म्हणून दाखवू का?
म्हणा बरं.
Welcome to my new blog Dnyanoba एक फार्मर. फार्मर म्हणल्यानंतर video super nice video, farmer channel subscribe.
मग आली की इंग्लिश.
चॅनल सबस्क्राईब आणि फार्मर शेती व्हिडिओला लायकिंग. नाही जमना इंग्लिश, त्याच्या मायला कशी लोक बोलत असतील की काय नाही की.
ते काय यायली यायली.
नग नग, 1000 रुपये दे.
नाही, आली आली.
जमन आहे, जमन आहे.
ते काय
मला ते सबराईस व्हायला का, ते चॅनलला सबराईस करा म्हणालो मी.
नाही नाही, जमायली ह्याच्यावर किती जमा लागते अजून.
म्हणजे 1000 रुपये द्यायचे नाहीत म्हण की.
नाही नाही.
हं?
यायली.
नाईस व्हिडिओ, नाईस म्हणल्यानंतर चांगले चांगले फार्मर शेती एक ऊन किती पडलं या.
शेतकऱ्याला ऊन लागत नाही.
हं?
कामवाल्या माणसाला ऊन लागत नसतं.
बरं, ते खुडायचं राहू दे, मला आधी 1000 रुपये दे.
कशाचे 1000 रुपये इथं?
हां.
कशाला पाहिजेत पैसे?
मला आपल्या व्हिडिओची सुरुवात इंग्लिशमधून करायची आहे. मला इंग्लिशचं ट्युशन लावायचं आहे.
इंग्लिशचं ट्युशन लावायचं आहे?
हां, मराठीमधून आता आपल्या ब्लॉगची सुरुवात नाही करायची, इंग्लिशमधून सुरुवात करायची आहे. चल बरं, 1000 रुपये दे.